स्वतःच्या अंगावरील वस्त्र उतरवणारा उपोषण करते रवि निकम. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर बेल वाजवून सबस्क्राईब करा आणि हा अपडेट अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील. मनमाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या पाठीमागील देशी दारूचे दुकान त्वरित हटवावे या मागणीकरिता आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते रविभाऊ निकम हे 2 दिवसापासून अमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणादरम्यान मला काही कमी जास्त झाले तर माझा अंतिम संस्कार याच ठिकाणी करावा. उद्यापासून मी माझ्या अंगातील रोज एक वस्त्र काढून बाजूला ठेवणार आहे. शेवटची आतील वस्त्र ही देखील उतरवणार आहे. हे उतरवायचे की नाही हे प्रशासनाने ठरवायचे, असे उपोषण रवी निकम यांनी आपल्या मुलाखतीत सांगितले आहे. मनमाड शहरातील भीमा अनुयायी व नागरिकांनी उपोषणास पाठिंबा दर्शवला आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी डॉक्टर श्याम जाधव.
माझा उपोषण दुसरा दिवस चालू आहे. मी 10/2/2025 रोजी उपोषण सुरुवात केली सकाळी 11 वाजता. आजचा दुसरा दिवस चालू आहे. माझी मागणी आहे, विश्वरत्न परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील जे देशी दारू दुकान आहे ते कायमस्वरूपी किंवा इतरत्र हटवण्यासाठी किंवा स्थलांतरित करण्यासाठी या मागणीसाठी मी या ठिकाणी बसलो आहे. गेल्या 25 ते 30 वर्षापासून अनेकांनी हा प्रश्न हाताळला आहे, परंतु त्यांना यश आलं नाही. परंतु या महिन्यामध्ये, म्हणजे गेल्या महिन्यामध्ये 20 दिवसामध्ये कमीत कमी 4 वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विडंबना झालेली आहे. ते पावलं नाही आणि एक कट्टर भीमसैनिक आहे मी. सगळे या ठिकाणी माझे भीमसैनिक जमा झालेले आहे आणि मी पण केलेला आहे की जोपर्यंत माझ्या बापाच्या पाठीमागील जे दुकान आहे देशी दारूचं ते हटत नाही तोपर्यंत या ठिकाणी बसणारच आहे. हा शेवटचा श्वास चालू आहे तोपर्यंत या ठिकाणी बसणार. आणि ते पण मी एक सांगतो तुम्हाला, 2 दिवसानंतर मी एक हे केले, पण केला तो पण 5 दिवसाचा तो असणार आहे वस्त्रत्याग आंदोलन. मी उद्या त्याचं ड्राफ्टिंग करून PI साहेबांना व वरिष्ठ अधिकाऱ्यांना, CO साहेबांना देणार आहे. 5 दिवसाचं असणार आहे, त्याच्यामध्ये वस्त्रत्याग आंदोलन 5 दिवस चालन. पहिला जो माझा स्वाभिमानाचा कलर आहे हा त्याग करणार आहे साईडला. त्याच्यानंतरून माझं जे शर्ट आहे जे आपण घालतो ते काढून ते साईडला ठेवणार आहे दुसऱ्या दिवशी. तिसऱ्या दिवशी माझ्या जो अंगातला जो टी शर्ट घालतो मधून मी तो त्याग करणार आहे. म्हणजे माझी पूर्ण वरची बॉडी रिकामी होईल, म्हणजे घालणार नाही, म्हणजे माझ्या पूर्ण वरचे शरीर दिसेल. चौथा दिवस असणार आहे तो माझ्या जी पॅन्ट आहे जी मी घालतो, जी जीन्स असो किंवा साधी पॅन्ट असो, ती काढून फेकणार मी, म्हणजे 4-4 दिवस. आणि जो पाचवा दिवस असणार आहे तो पाचवा दिवस माझी अंडरपॅन्ट आहे ती काढून फेकायची किंवा नाही फेकायची याचा विचार शासनाने करावा, प्रशासनाने करावा. का इथं जो उपोषण करता जो बसलाय त्याला भोंगळं करायचं का नाही करायचं? मी प्रशासनाला विनंती करतो, जर तुमच्या जर थोडी तरी लाज असेल, थोडी जर शिल्लक असेल, तुमचे जे अंगावर जे गेंड्याचे जे कातडे ते जरा संयम करा. आणि जे गेल्या 25 ते 30 वर्षापासून येथील जे सुज्ञ नागरिक आहे त्यांनी जे पण केला होता की डॉक्टर आंबेडकरांच्या पाठीमागे देशी दारू दुकाने आम्हाला उठवायचं आहे, परंतु तो नालायक जो आहे तो कोण फुलवानी, मला त्याच्याशी घेणं नाहीये. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो पुतळ्या पाठीमागे जी काही परिस्थिती उद्भवती, वारंवार विटंबना होता, ते थांबवण्यासाठी मला हा माझा छोटासा प्रयत्न आहे आणि त्याला यश मिळेल याची मला नक्की खात्री आहे. आणि अजून शेवटचं सांगतो, हा जो श्वास आहे हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला मिळाला आहे. या श्वासावरती माझ्या प्रत्येक जीवनावरती फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच अधिकार आहे आणि तो अधिकार मी या ठिकाणी मेलो, मी सगळ्या मनमाडकरांना सांगतो, सगळ्या भीमसैनिकांना सांगतो, हे जीवन फक्त बाबासाहेबांसाठी त्यांनी मला दिलेलं आहे. इथं जर माझं काही बरं वाईट झालं किंवा मी मेलो किंवा मृत्युमुखी पडलो तर माझी एक विनंती असणार आहे, सगळ्या मीडियाला मी सांगतोय, मला या ठिकाणी ज्या ठिकाणी मी उपोषणाला बसलोय या ठिकाणीच माझी चिता रचावी, या ठिकाणी लाकडं आणावे, इथं चिता रचल्यानंतर मला इथे अग्निडाग द्यावा, इथं अग्निडाग दिल्यानंतर जी माझी राख शांत होईल तिच्यावर पाणी टाकावं, त्यानंतर इथली जी काही अस्थि देणार आहे इथंच पाणी आणायचं आहे, इथंच त्याला विसर्जन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या बौद्ध धर्मियानुसार पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम होतो. तर मी जेवढे बी माझे विधी उपासक आहे ज्यांना मी म्हणजे माझे धर्मगुरू मानतो, जसे आयरे साहेब आहे, पगार साहेब आहे, म्हणजे जेवढे बी आहे त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि माझ्या पाठीमागं रडत बसण्यापेक्षा जो माझं कार्य जे अपूर्ण राहिलेलं आहे ते माझ्या भीमसैनिकांनी पूर्ण करायचं आहे. हे मी त्यांना सगळ्यांनी कळकळून मनापासून विनंती करतो. मेलं तर चालेल पण वाकणार नाही, टिकल शिकल तर टिकल, म्हणून ही मागणी पूर्ण करणारच. असे कितीही येऊ त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि देशी दारू बंद करेल म्हणजे करेलच. हा माझा पण आहे. आता प्रश्न ठरवायचे, 5 दिवसाचं उपोषण ते ठेवणार आहे, वस्त्रत्याग जे 4 करणार आहे आणि 5 ऑर्डर करून फेकायची की नाही हे त्यांच्यावर असणार आहे. हे मी बोलतो.